होऊन गेले. आता हे 16वा महिना लागला. 16 महिन्यामध्ये पण आता SPंनी DYSP आणि LCB अशा पद्धतीची हे चौकशी लावलेली आहे. आणि ज्या दिवशी SPंनी चौकशी लावली त्या दिवसापासून एक 10 ते 12 का 16 जण परळीमधनं गायब आहे. ते जे लोक गायब आहेत ते सापडतील, ते कुठे जाणार नाहीत. आणि त्या माझं मत असं आहे की त्या ताईंच्यावरती म्हणजे उपोषणाची पाळी आम्ही येऊ देणार नाहीत. मी उद्या परत मुख्यमंत्र्यांकडे जाईल आणि आणखी वाटल्यास फोर्स वाढवून आणखी तपास यंत्रणा वापरून महादेव मुंडेंचे जे कोणी मारेकरी आहेत हे बिनभाड्याच्या खोलीमध्ये गेले पाहिजेत असं माझं स्वतःचं मत.
अंजली दमानिया म्हणतात की suresh dhas यांची भूमिका अचानक कशी काय बदलली?
माझी भूमिका बदललेली नाही, कालही तीच आहे, आजही तीच आहे, उद्याही तीच राहील आणि परवाही तीच राहील. कोणत्या दोन्ही बाबतीत, संतोषच्या दोन्ही तिन्ही घटनांच्या बाबतीत राहील. santoshdeshmukh, सूर्यवंशी आणि महादेव मुंडे या तिघांच्या बाबतीतही माझी एकच भूमिका राहील शेवटपर्यंत. हे ज्यांनी यांचा जीव घेतलेला आहे ते फासावरती गेले पाहिजे. यादी देणार आहे, माझ्याकडे याद्या प्राप्त झालेल्या आहेत. परळी मतदारसंघातले काही लोक नावं बी द्यायला घाबरते परत, कारण हे जे पुण्याला राहायला गेलेत व्यापारी, जे मुंबईला गेले निघून, काही लातूरला निघून गेले, काही अंबाजोगाईला निघून गेले, ते काय म्हणतात, आम्ही जर बोललो तर पुन्हा ह्यांची पिलावळ तिथे येते, कसं काय बाबा, आणि पुन्हा आम्हाला बाईट द्यावं लागते.
राष्ट्रवादीचे जे त्यांनी सांगितलं.
त्याच्यापेक्षा खाजगीमध्ये ते नावं सांगताय बरं का, आणि हे.